मडगावच्या घोगळ परिसरात शुक्रवारचं पवित्र नमाज पठण केल्यानंतर अतिशय धक्कादायक प्रकार घडला. इथल्या सुन्नी गुलिस्तान मशिदीवर ताबा मिळवण्यासाठी गेल्या काही वर्षांपासून वाद सुरू आहे. याच वादातून शुक्रवारी नमाज पठण झाल्यानंतर दंगा सुरू झाला. या दंग्यात मशिदीच्या उपाध्यक्षाचा अक्षरशः सुऱ्यानं भोसकून खून करण्यात आला. अली कलंदर खानजादे वय वर्ष 40 असं मृत उपाध्यक्षाचं नाव असून या प्रकरणी फातोर्डा पोलिसांनी अक्रम खान वय वर्ष 45, उबेद मकानदार वय वर्ष 38, अलम सय्यद आणि लतीफ सय्यद यांना अटक केली. मडगावमध्ये नेमकं काय घडलं पाहूयात सविस्तर वृत्तांत. फातोर्डा मतदारसंघाचे आमदार विजय सरदेसाई यांनी 15 दिवसांपूर्वीच विधानसभा अधिवेशनामध्ये या मशिदीचा प्रश्न उपस्थित केला होता. या मशिदीवरील विद्यमान समिती बेकायदेशीरपणे निवडून आल्याचा आरोप देखील त्यांनी केला होता. आमदार सरदेसाई यांच्या या आरोपानंतर आता मशिदीच्या आवारात समितीच्या उपाध्यक्षाचा भोसकून खून करण्यात आलाय. मुळात या मशिदीत दोन गट पडल्यानंतर पोलिसांच्या फौजफाट्याशिवाय इथं पवित्र नमाज अदा होऊ शकत नाही. म्हणूनच दर शुक्रवारी मशिदीबाहेर पोलिसांचा मोठा फौजफाटा तैनात करण्यात येतो. 30 जानेवारीला मात्र पोलिसांचं संख्याबळ कमी पडलं. police दुसऱ्या ठिकाणी कायदा आणि सुव्यवस्था राखण्यासाठी तैनात करण्यात आले होते. याचा परिणाम म्हणजे शुक्रवारी नमाज पठण झाल्यानंतर दोन्ही गटांमध्ये वाद भडकला आणि त्याचं रूपांतर हाणामारीत झालं. उपस्थित पोलिसांनी दोन्ही गटांना आवरण्याचा प्रयत्न केला, पण त्याचा काहीही उपयोग झाला नाही. पोलिसांसमोरच मशिदीचा उपाध्यक्ष अली कलंदर खानजादे याचा चाकून भोसकून खून करण्यात आला. चाकू पोटात घुसल्यानंतर अली खाली कोसळले. या घटनेमुळे परिसरात प्रचंड तणाव निर्माण झाला. इतक्यात पोलिसांचा अतिरिक्त फौजफाटा घटनास्थळी दाखल झाला. इकडे रक्तबंबाळ झालेल्या अली यांना जिल्हा इस्पितळात नेण्यात आलं, पण तिथल्या डॉक्टरांनी त्यांना मृत घोषित केलं. अली हे फातोर्ड्याच्या होलसेल मासळी मार्केटमध्ये व्यावसायिक होते. परिस्थिती आणखी बिघडू नये यासाठी पोलिसांनी शुक्रवारी रात्रभर या परिसरात मोठा फौजफाटा तैनात केला होता. तसंच या खून प्रकरणात गुंतलेल्या अक्रम खान, उबेद मकानदार, आलम सय्यद आणि लतीफ सय्यद यांना अटक केली. अक्रम हा पूर्वी बस कंडक्टर होता. त्याच्या विरोधात यापूर्वी अनेक गुन्हे नोंद असल्याची माहिती पोलिसांनी दिली आहे. प्राप्त माहितीनुसार संशयित अक्रम आणि त्याचे साथीदार नमाजासाठी पैसे आकारत होते. अली यांनी त्यास मनाई केल्याचा राग धरून अक्रमनं त्यांचा खून केला असा संशय आहे. दरम्यान अली याच्या भावानं मशिदीच्या कमिटीवर कुणाचा ताबा असावा यावरून वाद होता, त्यातूनच आपल्या भावाचा जीव गेला असं प्रसारमाध्यमांना सांगितलंय. एकंदरीत घटनाक्रम लक्षात घेऊन दक्षिण goa जिल्हा प्रशासनानं शनिवारी सकाळी या मशिदीला पूर्णपणे टाळे ठोकले आहेत. दरम्यान खून प्रकरणातील एका संशयिताकडं तो मनोरुग्ण असल्याचं प्रमाणपत्र आहे. वारंवार गुन्हे घडल्यानंतर याच प्रमाणपत्राचा आधार घेऊन त्याची सुटका होत असते असा संशय व्यक्त केला जातोय. police याची पुष्टी करत आहेत. एकंदरीत 15 दिवसांपूर्वी आमदार सरदेसाई यांनी दिलेली हिंट लक्षात घेऊन वेळीच तोडगा काढला असता तर आज इथं दंगा झाला नसता अशी प्रतिक्रिया व्यक्त केली जाते. 15 जानेवारीच्या विधानसभा अधिवेशनात शून्य काळामध्ये आमदार सरदेसाई यांनी नेमकी काय मांडली होती लक्षवेधी सूचना, ऐकूयात.
Speaker sir, I want to draw the attention of the Honorable Chief Minister specifically to the fear and anxiety prevailing among the members of the Sunni Jamia Masjid in Margao, as its executive body committee was allegedly fabricated using forged signatures and without any general body approval, false records were submitted to the district registrar, which amounts to fraud, illegal takeover and misuse of a public religious trust. I demand that strict action be taken against all the persons involved in this fraud. गेले खेपे अंजुमन म्हणटे संस्थेचेर अशेंच हांवें पॉयंट आवट केल्लें. मुखेलमंत्र्यान म्हाका सांगिल्लें एक्शन जातली, कांय एक्शन जालें ना. ऑन the contrary आतां मस्जीद टेक ओवर केल्या. सो हांव मागता की एक फ्रेश डेमोक्रेटीक इलेक्शन जावचें under the supervision of the government and as per law. Speaker sir, अशी सगळ्यान व्हडली मस्जीद मडगांवची ती अशी टेक ओवर करूंक जाता अशें जावंक जायना. This is creating disunity among the हें अशें दिसूंक जायना की bjp मुसलमानां मदीं फूट हाडटा म्हणून. तें जावपाक जायना. हांव म्हणटा इलेक्शन घे, स्ट्रिक्ट सुपरविजनाचेर सरकारच्या हातून इलेक्शन घे, इमिजिएट घे.
स्पीकर सर, हांव रजिस्ट्राराक पयलीं चॅक करपाक लायता कितें मॅटर आहा तें, त्या नुसार ताका इन्स्ट्रक्शन दिता, कायद्यान कितें आहा तें कर म्हणून.
आता याविषयी तुमची काय प्रतिक्रिया आहे ते आम्हाला कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा आणि गोव्यातील अशाच महत्त्वपूर्ण घडामोडी जाणून घेण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.